कीर्तनकारांना, प्रवचनकारांना आणि सगळेच म्हणजे टाळकरी माळकरी यांना एवढे पैसे हे घेतात म्हणून बोंबलू नका ना. काय तुम्ही बोंबलल्याने काय होणार नाही, आलं का लक्षात? त्यांनी बरं का मागल्या जन्मी पूर्वजन्मी खूप काही केलेलं आहे आणि ते ह्या जन्मात बी भरपूर करत आहेत, ध्यानात ठेवा. तुम्हाला एखाद्यावरती थोडा पर उपकार करायचा माहित नाही, ध्यानात आलं? एवढे ते पैसे घेऊन करतात काय आणि त्यांना पुन्हा पुढच्या कीर्तनाला बी त्याच्यापेक्षा जास्त पैसे मिळतात का? तर त्याचं कारणच हे आहे, लक्षात ठेवा. धन मिळवले जात नाही बरं का, धन मिळवलं जात नाही, धन जोडलं जातं, जोडलं जातं धन. हा, आणि मिळवलेलं धन बरोबर कधी येत नाही, जोडलेलं धन हे बरोबर येत. कशावर? प्रमाणाशिवाय मी बोलत नाही, लक्षात ठेवा. मी उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो. धन धन मिळविले कोटी, संगे नयरे लंगोटी. धन जोडिले कोटी, संगे नयरे लंगोटी, असं नाही म्हणलेलं. धन मिळविले कोटी, संगे नयरे लंगोटी. मिळवलेल्यातली लंगोटी सुद्धा येत नाही, आलं का लक्षात? परंतु जे धन प्रारब्धाने जोडलं जातंय ते मिळाल्याशिवाय राहत नाही, तुम्ही कुठेही राहा. ते कीर्तनकार आहेत म्हणूनच त्यांना पैसे मिळतात, ही गैरसमजूत आहे तुमची. त्यांनी कुठेही जाऊ द्या, त्यांना हे जोडलेलं धन हे त्यांना मिळणारच. आलं का लक्षात? प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान. काय जे वर तोंड करून बोलतेत ना आमचे काही कीर्तनकार, त्यांच्यासाठीच मी सांगतोय. प्रमाणाचे अर्थ आणि जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा काय आहे तो नीट पाहत जावा. माझा आवाज मोठा आहे, मी दम देत नाही कोणाला, फक्त सांगतोय. जी भाषा आहे जगद्गुरु तुकोबारायांची किंवा माऊलींची ती प्रथम नीट समजून घ्या आणि ह्या कीर्तनकारांच्या नावानी वरडू नका की ते एवढे पैसे घेतात तेवढे पैसे घेतात. अरे ते मिळवायला कुठले रे, ते कुठेही राहू द्या, कुठेही राहू द्या, ते त्यांना ते जोडलेलं धन आणि जोडलेला मान प्रारब्धानुसार त्यांना मिळणारच.
हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. काय मत आहे तुमचं सांगा. लय तुम्ही मोठे मोठे कीर्तनकार लागून गेला चाल, आणि जर तुम्ही घेऊ नये, कीर्तनकार एवढे पैसे घेतात, काय माहित आहे तुम्हाला परमार्थामधलं काय माहित आहे? त्या वेळेला तुम्ही आमका धर्मन तमका धर्मन, धर्म म्हणजे काय हे माहित आहे का अगोदर तुम्हाला? हा, कुठलं काढला धर्म? तुम्ही केले, तुम्ही केले हे धर्म, तुम्ही आम्ही केले. लक्षात आलं का? एकच धर्म आहे आणि तो मानव धर्म, मनुष्य धर्म. आणि मनुष्य धर्माची दोनच कर्तव्य आहेत. एक, पर उपकार करणे, दुसऱ्याचं हित पाहणे, हा एक झाला. पर उपकार करायचा म्हणजे त्याची हिताची गोष्ट पाहायची, आणि हित ते ठावे कुणाला? फक्त परमार्थातील व्यक्तीला. हे लक्षात ठेवा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, पुन्हा पुन्हा सांगतोय, खडूनी हात पांढरा झालाय, गैरसमज होऊ नये म्हणून मी सांग सांगतोय. परंतु ह्या गोष्टी जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत कीर्तनकार एवढे पैसे का घेतात? अरे ते घेत नाहीत रे, ते घेत नाही. तुम्ही जे म्हणता ना समाज बावळट आहे, समाज कसा बावळट आहे? त्याच्या प्रारब्धाला जोडलेलं धन जर तेवढं असेल तर तुम्ही त्याचं प्रारब्ध बदलणारे तुम्ही काय भगवान आहात का? देव आहात का तुम्ही? कीर्तनकार लय पैसे घेतात आणि कीर्तनकार लय पैसे घेतात. अरे जाऊन जरा बघा ना ते काय करतात ते. हं? गावोगावी पाणी पुरवठा आहे त्यांच्या मार्फत, आलं का लक्षात? कोण फिरकत नाही तिकडे दुष्काळामध्ये. तुम्ही, मी नावं घेत नाही कोणाची, असे हजारो कीर्तनकार आहेत माझ्या परमार्थामध्ये, आणि त्यांचं जाऊन जरा बघा थोडंसं, काय उगं त्यांच्या नावाने उगं खडे फोडू नका. आणि परमार्थामध्ये असे काम करणाऱ्या हजारो व्यक्ती आहेत म्हणून सांगितलं. फक्त मला एवढंच सांगायचं आहे, धन मिळवून कधी मिळत नसतं आणि मिळवलेलं धनातली लंगोटी सुद्धा बरोबर येत नाही बरं का. जगद्गुरु तुकोबारायांचं हे वाक्य आहे आणि ते आवर्जून मी सांगतोय, धन मिळविले कोटी संगे न ये रे लंगोटी. त्याच्यामुळं बाळानो हात जोडून माझी विनंती आहे बरं का. हं? त्यांनी जोडलेलं धन आहे आणि हे प्रारब्धानुसार जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले म्हणून या विठ्ठले कृपा केली. काय अभंग ऐकता तुम्ही, काय याचं काय कळतं काय तुम्हाला? हं? नका आमच्या कीर्तनकारांना नावे ठेवू नका. यांच्यामुळं समाज, यांच्यामुळे म्हणजे जे आमचे काही थोर विचारवंत अठरा वर्षाच्या पुढील, हे मुद्दा मी सांगतोय कारण याच्या अगोदर मी सांगितले त्याच्या खालच्यानी सगळा परमार्थ आमचा नासवून टाकलाय.
सत्य बोले माझी वाचा. हा, ही सत्य जर नसेल तर जाग्यावर मी खलास होईल. आलं का लक्षात? ते जी वाचा आहे आणि ते तुमच्यापर्यंत आणून पोचवण्याचं कार्य करतोय. उगीच कधी कधी मला असं वाटतं की का लोक हे ओरडतात बाबा, ह्यांना काय माहीत आहे? हां, जोडिले हे न सरे धन. अहो, कधीच न सरणार, मागे शिल्लक न राहणार धन त्यांनी जोडलेलं आहे. हात जोडून माझी विनंती आहे. ओके. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.